नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जीएसटी अनुदानासाठी समिती, कर्मचाऱ्यांचे उपोषण स्थगित. परभणी महापालिका कर्मचाऱ्यांचा जल्लोष, वाढीव अनुदानाचा प्रश्न. महाराष्ट्र व वस्तू सेवा कर जीएसटी अंतर्गत महापालिकांना वाढीव अनुदान मिळण्याबाबत केलेल्या मागणीच्या अनुषंगाने सर्वकष अभ्यास करण्यासाठी समितीची स्थापना करण्यात आली आहे. याबाबत नगर विकास विभागाने 4 नोव्हेंबर रोजी शासन निर्णय घेतला आहे. या निर्णयानंतर परभणी शहर महापालिका कर्मचाऱ्यांचे मुंबई आझाद मैदान येथे सुरू असलेले आमरण उपोषण स्थगित करण्यात आले आहे. शासनाने घेतलेल्या निर्णयाची पत संघटनेचे संस्थापक के. के. आंधळे यांना देण्यात आली. यावेळी शिवसेना नेते प्रवीण देशमुख यांची उपस्थिती होती. वाढीव जीएसटीचे अनुदान मिळावे, जीएसटी फरकाची रक्कम देण्यात यावी या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य नगरपालिका, नगरपंचायत संवर्ग अधिकारी कर्मचारी संघटना संलग्न परभणी शहर महापालिका अधिकारी कर्मचारी संघटनेच्या वतीने मुंबई आझाद मैदान येथे आमरण उपोषण सुरू करण्यात आले होते. शासनाने जीएसटी वाढीव अनुदानाबाबत सर्वकष अभ्यास करण्यासाठी समितीची स्थापना केली आहे. आयुक्त तथा संचालक, नगर परिषद प्रशासन संचालनालय हे समितीचे अध्यक्ष असतील. सह आयुक्त, नगर परिषद प्रशासन संचालनालय हे सदस्य सचिव, तर सदस्य म्हणून वित्तीय नियंत्रक, नगर परिषद प्रशासन संचालनालय, आयुक्त, नवी मुंबई महानगरपालिका, बेलापूर आयुक्त, महानगरपालिका पनवेल यांचा समावेश आहे. राज्यातील परभणी, लातूर, कल्याण डोंबिवली, धुळे, उल्हासनगर, अकोला या महापालिकांनी जीएसटीचे अनुदान वाढवून मिळण्याबाबत प्रशासनाला प्रस्ताव सादर केले आहे. सदर समितीला 3 दिवसात अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. समितीचे गठन झाल्यानंतर परभणी शहर महापालिका कर्मचाऱ्यांनी आंदोलन स्थगित केले. महापालिकेच्या मुख्य प्रशासकीय इमारतीसमोर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केला. महापालिका आयुक्त नितीन नार्वेकर यांचाही सन्मान करण्यात आला.
परभणी शहर महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी संघटना व स्वच्छता कामगार संघटना याच्या पदाधिकाऱ्यांनी आणि आम्ही सगळ्यांनी फार संघर्ष केला आणि त्या संघर्षाला आज आम्हाला यश मिळालं. आणि याच्यात म्हणजे आमचे सगळे कर्मचारी, आमचे सगळे पदाधिकारी, भारसाकळे साहेब, के. के. आंधळे साहेब, विनय ठाकूर साहेब, विशाल उबाडे साहेब, गोबारे साहेब, मोरे साहेब, तसेच आमचे ठाकूर साहेब आणि राठोड साहेब आणि ढाले साहेब, हे सगळ्यांनी फार मेहनत केली. त्या मेहनतचा आम्हाला यश मिळाला. आज एक इतिहास घडला की 4 तासामध्ये शासनाला एक GR काढावा लागला आणि तो यश फार मोठा आहे. आपल्यामुळे 7 नगरपालिकांचाही फायदा झाला. मी माझ्याकडून आणि माझ्या पदाधिकाऱ्याकडून प्रत्येक हर एक कर्मचाऱ्याचा मी आभार व्यक्त करतो. सगळ्यांनी याचा साथ दिल्याबद्दल हा यश आणि अशी विनंती करतो प्रत्येक कर्मचाऱ्याला की अशीच एकजुटी राहू द्या, कारण आपल्यावर अन्याय होणार नाही. बस इतकं बोलून माझे दोन शब्द.
25 पासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सर्वच पदाधिकारी ते जिल्हा लेवलचे असतील, तालुका लेवलचे सर्वच पदाधिकारी आम्ही जे आहेत संघटनेचे पदाधिकारी. आणि सर्वात महत्त्वाचा विषय की या ठिकाणी जे आमचे राजेश्वर मोरे आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली ठाकूर आहेत, यांनी सर्वच आम्हाला सहकार्य केलं आणि त्या एकजुटीच्या बळावर माननीय शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांची आम्ही भेट घेतली आणि त्यांनी आम्हाला भेट दिली. तात्काळ त्यांनी मंत्रालयामध्ये फोन करून आम्हाला तात्काळ जे शस्त्रबुद्धी आहेत, जे सचिव आहेत, त्या सचिवाला तात्काळ यांचा निर्णय जो रखडलेला निर्णय तो तात्काळ मार्गी लागावा. आम्ही म्हणलो तर आम्हाला तसं नाही, आम्हाला आजची आज लेखी पाहिजे. लेखीत नाही म्हणले आज GR काढू. 4 तासाच्या आज साहेबांनी GR काढला आणि आम्हाला एक लेखीपत्र दिलं की त्या लेखीपत्रात एकच मुदत दिली, फक्त 1 महिन्याच्या आत तुमचं पूर्ण दिले जाईल. तेवढंच नाही तर आमच्या आंदोलनामुळे, आमच्या एकीच्या जुटमुळे 6 नगरपालिकेचा फायदा झालेला आहे. त्याच्यात लातूर आहे, उल्हासनगर आहे, कल्याण डोंबिवली आहे, अकोला आहे, अशा बऱ्याचशा 6 नगरपालिका आहे. म्हणून त्यांचाही फायदा झाला आमच्यामुळं. आणि जसं प्रत्येक आंदोलनाला इतिहास घडतो तसाच आमचा इतिहास घडला की महानगरपालिकेच्या अनुदानासाठी जे लढा झाला आहे ते परभणीत उभा राहून सर्वांना यश मिळालं आहे. पूर्णच महापालिकेला त्याचा फायदा झाला आहे. आणि सर्व मी कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्यांचे एकजुटीनं आल्याबद्दल एकीचं बळ काय असतं हे दिसलं. त्यांचे सर्वांचे मी आभार मानतो. सर्व मीडियाने बी आम्हाला फोकस केलं आणि तुमच्यामुळं आम्हाला न्याय मिळाला. आम असं जाहीर करतो की आम्ही मीडियाचे पण आभार मानतो. यापुढेही असंच आमच्यासोबत राहावा. जगात जर्मनी आणि भारतात परभणी आता इतिहास घडला आहे. आहोत समाधान, कारण की 3 वर्षापासून जो होता की GR निघणं ही लय मोठी गोष्ट आहे. अशी GR निघणं की GR माघार शासनाला पलटीता येणार नाही. पत्र वेगळं आणि शासनाचा GR वेगळा. त्यांनी GR बी काढला आणि पत्र झाले 30 दिवसात देण्यात येईल असं त्या GRमध्ये बी कंडिशन दिलेली. म्हणून आम्ही त्याच्या समाधानात, आणि हे जर समाधान मिळालं असेल तर सर्व कर्मचाऱ्याची एकी झाली आणि एकीमुळं आम्हाला एकीच्या बळाने आम्ही पुढं सरसावलो तर आम्हाला यश आलं असं आम्ही जाहीर करतो. मीडियाचं बी आम्ही आभार मानतो आणि सर्वांचे या कर्मचाऱ्याचे बी अभिनंदन करतो. या साथ दिल्यापुढे याही पुढं साथ द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
आपल्याला जर आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.